संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विविध स्वयंसेवी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यात अग्रवाल विश्राम भवनात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. धुळे शहरातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्न रुग्णालयास तथा शहरातील सर्व शासकीय रुग्णालयात भासणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेत आज रविवारी 9 जून रोजी धुळ्यातील विविध स्वयंसेवी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने धुळ्यात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास नरवडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिकेच्या आयुक्त अनिता दगडे पाटील, महाराष्ट्र राज्य अग्रवाल संमेलन ज्येष्ठ उपाध्यक्ष विनोद मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या अग्रवाल विश्राम भवन येथे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह तरुण मंडळींनी रक्तदान करून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. रक्तदान केल्याने अनेक लोकांना जीवदान मिळते. तुमच्या रक्ताचा एक थेंब इतका मौल्यवान असू शकतो याची कल्पनाही केली जाऊ शकत नाही. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शहरातील सर्व गरजू तसेच शरीरात रक्ताची कमतरता तसेच अभाव असलेल्या व्यक्तींना रक्त प्राप्त व्हावे यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती अग्रवाल समाजाचे अध्यक्ष योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी अग्रवाल समाजाचे अध्यक्ष योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया, श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार महेश घोगे, अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, गोशाळा RSS शाखेचे पालक दिनेश गिंदोडिया, धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनच्या सचिव डॉक्टर संगीता अग्रवाल, रोटरी क्लबचे अध्यक्ष दीपक जैन यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, अध्यक्ष, अग्रवाल समाज, धुळे.
दरवर्षी आपण अग्रवाल समाजातर्फे आणि मग बाकीच्या संस्थांना मिळून आपण रक्तदान शिबिर घेत असतो. ज्यावेळेस हिरे मेडिकल कॉलेजला रक्ताचा तुटवडा होतो, त्यावेळेस आपण रक्तदान करत असतो. रक्तदानाचं शिबिर घेत असतो. मिनिमम आपण दरवेळी कमीत कमी 100 ते 125 बॉटल्स आपण सिव्हिल हॉस्पिटलला देत असतो. महत्त्वाचा उद्देश हाच आहे की खरं डोनेशन होतं सिव्हिल हॉस्पिटल किंवा हिरे मेडिकल कॉलेजला. रक्तदान श्रेष्ठ दान. जे रक्त करतात त्यांनाही याचा खूप फायदा होतो. आणि ज्यांना रक्त मिळतं तो काही प्रश्नच नाही. त्यामुळे रक्तदान करा. रक्तदान श्रेष्ठ दान. Thank you.
याच्यामध्ये हे पण उल्लेख करा की महिलांनी
मॅक्झिमम महिलांनी पण रक्तदान केलेलं आहे. त्यामुळे महिलांनी पण न घाबरता करावं, कारण आम्ही तामथऱ्याला पण असंच रक्तदान शिबिर घेतलं होतं. 116पैकी 70 महिलांनी रक्तदान केलेलं होतं. त्यामुळे मनातली भीती काढून सगळ्यांनी रक्तदान करावं. कमीत कमी वयाच्या 17व्या वर्षापासून, आता काही लोक म्हणतात की 18 ते 65पर्यंत करू शकतो आपण, तर सगळ्यांनी पुढे यावं आणि रक्तदान करावं आणि स्वतःचं आयुष्य वाढवावं. तुम्ही रक्तदानाने एकाला आयुष्य देता, तुमचंही आयुष्य वाढतं. Thank you. Hari.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.